खाली मी आता भेटलो ना तिथं पुतळ्याकडे डबी शिवाजी शिवा काशींचा पुतळा खालच्या त्यांची समाधी आहे. शिवाजीराजे जिथून गेले तर रस्ता दाखवणार आहोत. किल्ल्याच्या आत 50 बुरुज, 30 विहिरी. पूर्ण किल्ला चालायला एक दिवस लागतो. शॉर्टकट फिरला 5 तास, गाडी फिरायला 4 दिवस लागतो. किल्ला जिंकला म्हणजे किल्ला नाही, हे किल्ल्यामध्ये बाले किल्ला आणि छत्रपती शिवाजी राजांचा वाडा होता. हे पलीकडे खंदक, खंदकात पाणी, कमळाची वेल, मगरी. 3 किलोमीटर तटबंदी आहे. 12 एकर जागा आहे. आपण धान्य गोळा करून आणतो. सगळं धान्य रेड्यानं आणायचे. साईडला या पायऱ्या आहेत, या पायऱ्यानं पोतीवर जाणार, वरनं वतायचे. गंगा, यमुना आणि सरस्वती, भात, नाचणी, वरी धान्य ठेवतात कसे, काढतात कसं, आज दाखवू द्या. या इकडे सर. पोती वर जायची 100-100 किलोची. भिंताडे रुंदी आहे 14 फूट. तुमच्या घराची खोली आहे एवढी भिंत आहे की नाही दाखवतो इकडे या. हे बघा सर, आहे का भिंती? एवढी भिंत ही. हे बघा, एवढं मोठं गोडाऊन दिसतं का? तर आपण कसं डब्यात वततो तसं वरनं वतायचं धान्य काढ.